नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर तो म्हणजे आपला आजचा व्हिडिओ आहे तो म्हणजे स्टार प्रवाहावर नवीन येणारी मालिका म्हणजेच लपंडाव. या लपंडाव मालिकेमधील आपणा सर्वांचा लाडका अभिनेता म्हणजे चेतन वडनेरे पुनरागमन करत आहेत स्टार प्रवाहावरच्या मालिकेमध्ये. तर आपण आज त्यांची जीवनशैली बघणार आहोत. चेतन वडनेरे म्हणजेच आपल्या सर्वांचे लाडके ठिपक्यांच्या रांगोळीमधील शशांक कानिटकर. तर शशांक कानिटकर यांचे पूर्ण नाव चेतन वडनेरे आहे. त्यांचे जन्मतारीख अठरा मार्च एकोणीसशे ब्याण्णव आहे. तर त्यांचे जन्मस्थान नाशिक, महाराष्ट्र येथे झालेले आहे. वय वर्ष त्यांचे दोन हजार पंचवीसनुसार तेहतीस वर्ष आहे. शशांकचे शिक्षण जे डी सी बॅटको कॉलेज नाशिक येथून पदवी शिक्षण घेतलेले आहे. व्यवसाय बघितला झाला तर अभिनेता, मॉडेल, रंगकर्मी हा त्यांचा व्यवसाय आहे. वैवाहिक स्थिती, विवाहित आहेत. त्यांची पत्नी रुजुता धारप यांच्याशी बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी शशांक कानिटकर म्हणजेच चेतन वडनेरे यांनी विवाह केलेला आहे. बालपण व शिक्षण. चेतन वडनेरे यांचा जन्म नाशिक येथे एका मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. लहानपणापासूनच त्यांना अभिनयाची आवड होती. शालेय व महाविद्यालयीन काळात ते नाट्यस्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम आणि रंगभूमीशी जोडले गेले. पदवी शिक्षणानंतर त्यांनी मुंबई गाठली आणि व्यावसायिक रंगभूमी तसेच मालिकांमधील प्रवास सुरू केला. त्यांचा करिअर प्रवास दोन हजार सोळामध्ये लेक माझी लाडकी स्टार प्रवाहावर या मालिकेतून छोट्या भूमिकेतून अभिनय क्षेत्रात पदार्पण केले. त्यानंतर झी युवावरील आपली लाडकी मालिका म्हणजेच फुलपाखरू यामध्ये त्यांनी सहाय्यक भूमिका ही साकारली. त्यानंतर अल्टी पलटी सुमडीत कल्टी या मालिकेत अलंकार या फसवणूक करणाऱ्या व्यक्तिरेखेने त्यांना ओळख मिळवून दिली. काय घडलं त्या रात्री मालिकेत कुलदीप या नकारात्मक भूमिकेतही त्यांनी काम केले. त्यानंतर दोन हजार एकवीसमध्ये ठिपक्यांची रांगोळी स्टार प्रवाहामध्ये शशांक म्हणजेच खडूस कानिटकर ही भूमिका त्यांनी ज्ञानदा रामतीर्थकर सोबत प्रमुख भूमिका त्यांनी पात्र पाडली आणि त्याच भूमिकेतून त्यांना प्रचंड लोकप्रियता मिळाली.
रियालिटी शोमध्ये Bigg Boss Marathi season one, आता होऊ दे धिंगाणा, मी होणार सुपरस्टार, छोटे उस्ताद यामध्येही त्यांनी भाग घेतला. वैयक्तिक जीवनशैली बघायचं झालं शशांक कानिटकरची म्हणजे चेतन वडनेरेची, तर चेतन यांना प्रवास, फोटोग्राफी आणि गिटार वाजवणे यांचा फार छंद आहे. रंगभूमीचे प्रचंड प्रेम असून ते व्यावसायिक व प्रयोगशील नाटकात सक्रिय असतात. सोशल मीडियावर ते चाहत्यांशी संवाद साधतात. त्यांच्या महत्त्वाच्या मालिका लेक माझी लाडकी, फुलपाखरू, अल्टी पलटी सुमडीत कल्टी, काय घडलं त्या रात्री आणि त्यांना लोकप्रियता मिळवून देणारी लाडकी मालिका म्हणजेच ठिपक्यांची रांगोळी. तर मित्रांनो, चेतन वडनेरे म्हणजे शशांक कानिटकर पुनरागमन करत आहेत स्टार प्रवाहावरील लपंडाव या मालिकेमध्ये. तर लपंडाव या मालिकेमध्ये ते रुपाली भोसले यांच्यासोबत काम करत आहेत आणि
आणि कृतिका देव अभिनेत्री हिच्यासोबत मुख्य प्रमुख भूमिकेत झळकणार आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा व्हिडिओ कुठला ॲक्टर किंवा ॲक्ट्रेसबद्दल जाणून घ्यायचा हेही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा. मंडळी, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांनाही शेअर करा. धन्यवाद.